Hey, good morning, good morning, my dear friends and students. I'm Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपला 10th स्टँडर्डचा gravitation नक्की काय आहे हे समजून घेतो आहोत आपण. हा लेसन स्टार्ट केलेला आहे. काही बेसिक कन्सेप्ट मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं या लेसनमध्ये तुम्हाला परीक्षेला हमखास 101% प्रश्न विचारला जाणार आहे, तो म्हणजे केपलर्स लॉवरती. कोण होते हे केपलर? चला समजून घेऊया. छानपैकी इंटरेस्टिंग स्टोरी सांगते तुम्हाला ह्या केपलरची. इंटरेस्टिंग स्टोरी आहे. सगळ्यात पहिले हे केपलर्स लॉ वगैरे सगळं समजून घेण्यासाठी च्या अगोदर ह्या स्टोरीज तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं. सायन्स खूप इंटरेस्टिंग आहे. तर सगळ्यात पहिले टोलेमी नावाचे सायंटिस्ट आले होते. त्यांनी ह्या सन आणि प्लॅनेट ह्या सगळ्या सोलार सिस्टीमचा काय केला, त्यांनी अभ्यास केला. अभ्यास केल्यानंतर त्यांनी सांगितलं की जी अर्थ आहे ती अर्थ काय आहे, अर्थ काय आहे, ॲट the centre आहे. पृथ्वी जी आहे ती मध्यभागी आहे आणि बाकीचे जे प्लॅनेट्स आहेत हे ऑर्बिटमध्ये असे फिरतात, असे फिरतात, असे फिरतात. हे टोलेमी नावाच्या सायंटिस्टने सांगितलं. ठीक आहे, पण ते रॉंग ठरलं. त्याच्यानंतर आले आपले पुढचे सायंटिस्ट. पुढचे सायंटिस्ट कोण आले? येस, कोपर्निकस. कोपर्निकस नावाचे दुसरे सायंटिस्ट आले. त्यांनी खूप अभ्यास केला. त्यांनी सांगितलं नाही नाही नाही, अर्थ सेंटरला नाहीये. सेंटरला कोण आहे तुमचा? सन. पृथ्वी, सूर्य तुमचा सेंटरला आहे सगळ्या गॅलेक्सीच्या, आणि बाकीचे जे प्लॅनेट्स आहेत त्याच्याभोवती अशा इलिप्टिकल म्हणजे बाकीचे जे प्लॅनेट्स आहेत त्याच्याभोवती फिरता आहेत. असं कोणी सांगितलं? पहिले टोलेमी आले. टोलेमीने सांगितलं की अर्थ सेंटरला नाही ना, मग ते रॉंग प्रूफ केलं. सन सुरुवातीला सन सेंटरला आणि बाकी सगळे फिरतात असं कोणी सांगितलं? कोपर्निकसने. आणि अजून नंतर अनेक सायंटिस्टने काय केला, या गोष्टीचा अभ्यास केला. आणि ह्या सगळ्यानंतर आपले जे सायंटिस्ट आलेले आहे की ज्या सायंटिस्टचं नाव आहे काय, की ज्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, कोपर्निकस. आणि त्याच्यानंतर आपल्या पुस्तकात जे सायंटिस्ट दिले आहे ते सायंटिस्ट आले, त्यांनी काय केलं, हे जे प्लॅनेट्स आहे, सन आहे, त्यांच्या ऑर्बिट्स आहे, या सगळ्यांचा अभ्यास केला आणि त्यांनी प्रॉपर सांगितलं का प्रॉपर त्यांनी काय सांगितलं, सगळ्यात महत्त्वाचं नीट लक्ष द्या. जसं आता फॉर एक्झाम्पल हे एक मी काय काढलं, सर्कल काढलं. काय काढलं हे मी एक सर्कल काढलेलं आहे. आता या सर्कलचा जो सेंट्रल पॉइंट आहे त्याचा एक सेंट्रल पॉइंट आहे, या एका सेंट्रल पॉइंटला काय म्हणणार आहे आपण? फोकस. काय म्हणणार आहोत आपण? फोकस म्हणणार आहोत. पण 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 लक्षात घ्या, आपलं अगोदर काय म्हणायचे की जे प्लॅनेट्स आहेत ते सूर्याभोवती असे सर्क्युलर पाथने फिरवतात, गोलाकार कक्षेमध्ये फिरतात. पण नाही, या सायंटिस्टने सांगितलं नाही, गोलाकार कक्षेमध्ये नाही फिरते. हे कोणत्या कक्षेमध्ये फिरतायत तुम्हाला सांगते, ते ह्या कक्षेमध्ये फिरतायत. कुठल्या? ह्या इलिप्टिकल तुमचे जे प्लॅनेट्स आहेत ते सनभोवती कशाभोवती कशाने फिरत आहेत, अशा पद्धतीने ते फिरत आहेत. इलेप्टिकल ऑर्डर त्याला म्हणतात लंब वर्तुळाकार कक्ष. सूर्याभोवती सगळे जे ग्रह आहेत ते वर्तुळाकार गतीने नाही फिरत, ते लंब वर्तुळाकार गतीने फिरतात. मग याचा एक फोकस असतो, याचा एक फोकस असतो, पण लंब वर्तुळाकार गतीमुळे फिरत असल्यामुळे याचे काय असतात, तुमचे दोन फोकस असतात. हा तुमचा मेजर झाला आणि हा मायनर. याचे इथे काय असतात, दोन फोकस असतो, दोन फोकस असतात. याला आपण काय म्हणतो, फोकाय. एक असेल तर फोकस आणि एक असेल तर फोकाय म्हणत असतो. ज्यावेळेस लंबवर्तुळाकार ही जी गती असते म्हणजे सूर्याभोवती सगळे जे प्लॅनेट आहे ते इलिप्टिकल पाथने फिरत असतात, लंबवर्तुळाकार गतीने फिरत असतात आणि त्याच्यामध्ये फोकल पॉइंट किती असतात, दोन असतात. सर्क्युलर असेल तर एक फोकस पॉइंट काय असतो, एक, आणि इलिप्टिकल पाथ असेल तर फोकल पॉइंट काय असतात, फोकल पॉइंट किती असतात, दोन, त्याला आपण फोकाय म्हणतात. त्याच्यापैकी कुठल्या तरी एका फोकायवरती आपला सन असतो, कुठल्या तरी एका आपल्या फोकायवरती काय असतो, आपला सन असतो. आणि यालाच म्हणतात केपलरचा फर्स्ट लॉ, यालाच म्हणतात केपलरचा फर्स्ट लॉ. काय आहे केपलरचा फर्स्ट लॉ, चला समजून घेऊया. त्याच्या अगोदर तुम्हाला केपलर यांची माहिती सुद्धा देते मी. आता हे केपलर लॉचा अभ्यास करण्याच्या अगोदर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, हे केपलर जे सायंटिस्ट आहे, केपलर जे सायंटिस्ट आहे ते कोण होते, काय होते सगळं. जसं आपण आयझॅक न्यूटन पहिले जे सायंटिस्ट आहे या प्रकरणामध्ये की ज्यांनी gravitation चा शोध लावलेला आहे त्याचा अभ्यास केला, तर कुठल्या देशातले होते जरा सांगा बरं कमेंट सेक्शनमध्ये. ज्यांनी पहिला व्हिडिओ बघितला त्यांना 100% सांगता येईल की जे आयझॅक न्यूटन होते ते कुठल्या देशात होते, त्यांनी सगळे त्यांचे लॉज वगैरे कुठल्या पुस्तकामध्ये लिहून ठेवले, त्या पुस्तकाचं सुद्धा नाव कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहायला विसरू नका. तर <clears throat> जोहान्स नाही म्हणायचं, योहानेस केपलर, त्यांचं नाव काय आहे, योहानेस केपलर. काय नाव आहे आपल्या सायंटिस्टचं की ज्यांनी केपलरचे 3 लॉज सांगितले आहे, हे आहे आपले Johannes Kepler. Was a German astronomer. कुठल्या देशातले होते ते, जर्मनी या देशाचे होते. आणि ॲस्ट्रॉनॉमर म्हणजे ग्रह ताऱ्यांचा अभ्यास करणारे, ओके. आणि मॅथमॅटिशियन सुद्धा होते ते, गणिततज्ञ सुद्धा होते आणि ॲस्ट्रॉलॉजीचा अभ्यास करणारे सुद्धा होते. He started working with the helper to the famous astronomer Tycho Brahe in a Prague in 1600. म्हणजे सगळ्यात पहिले त्यांनी एक जे फेमस एक सायंटिस्ट होते की ज्या सायंटिस्टचं नाव काय होतं, टायको ब्राहे नावाचे जे सायंटिस्ट होते त्यांच्यासोबत त्यांनी हेल्पर, त्यांना मदत करण्यासाठी 1600 मध्ये प्रागो इथे त्यांनी काय केलं, त्यांना मदत केली. सायंटिस्ट त्यांना मदत करता करता त्यांनी ते शिकायचा प्रयत्न करत होते. कोण आपले हे केपलर सायंटिस्ट. या टायको ब्राहे आहे यांच्यासोबत त्यांनी काय केली, त्यांना मदत करता करता ते वेगवेगळ्या गोष्टी शिकायला लागल्या त्यांच्यासोबत. After the sudden death of Brahe in 1601, 1601 मध्ये अचानक हे जे सायंटिस्ट आहे, मेन सायंटिस्ट टायको ब्राहे यांचा अचानक मृत्यू झाला. आणि मृत्यूनंतर काय झालं बघा पुढे, Kepler was appointed as a royal mathematician in the place. म्हणजे रॉयल मॅथमॅटिशियन म्हणून त्यांची निवड करण्यात आली. कोणाची, केपलरची. यांचा मृत्यू झाल्यानंतर रॉयल मॅथमॅटिशियन, रॉयल म्हणजे एकदम शाही गणिततज्ञ म्हणून यांची काय झाली, या केपलर यांची निवड झालेली आहे. Kepler use the observation of the planetary positions made by Brahe and discover the laws of planetary motion. यांनी ऑलरेडी वर्क केलेलं होतं. कोणी? टायको ब्राहे यांनी खूप सारं प्लॅनेट्स कसे फिरतात सूर्याभोवती, त्यांच्या मोशन्स, त्या सगळे जे याचा अभ्यास केला होता, ते सगळं जे ऑब्झर्वेशन आहे त्या ऑब्झर्वेशनचा अभ्यास कोणी केला? हे आपले जे केपलर आहे त्यांनी केला. आणि प्लॅनेटरी मोशनच्या विषयी जे लॉज आहे, डिस्कवर the laws, हे जे लॉज आहे तीन law, Kepler's first law, Kepler second law आणि केपलर्स थर्ड लॉ आपल्याला जगाला दिलेला आहे. आणि जो आपल्या दहावीच्या पुस्तकामध्ये पहिल्याच लेसनमध्ये आहे Kepler's first, second, third law, आणि जो आपल्याला पेपरला लिहायचा आहे. का हे सगळं आलं? कोण सायंटिस्ट होते पहिले? ते जर्मन सायंटिस्ट होते, टायको ब्राहाच्या हाताखाली काम करत होते, पण अचानक त्यांचा मृत्यू झाला. मग त्यांनी सगळे ऑब्झर्वेशन वापरून प्लॅनेटरी मोशन विषयी काय केले? लॉज तयार केले. He wrote several books, खूप सारे बुक्स लिहिले. His work was later use by Newton postulating his laws of gravitation. आणि नंतर या केपलरचं जे कार्य आहे ते आपले जे आयझॅक न्यूटन आहे, आयझॅक न्यूटन यांनी सुद्धा ते लॉ ऑफ gravitation प्रूफ करण्यासाठी हे केलेलं आहे, यूज केलेलं आहे. असे हे महान आपले जे सायंटिस्ट आहे केपलर, आणि यांच्या तीन लॉचा आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. हा आहे तुमचा केपलर्स फर्स्ट लॉ की जो फक्त 2 लाईन्सचा आहे, पण हा लॉ बऱ्याच जणांच्या लक्षात राहत नाही. पाठ 10-10 वेळा पाठ करा तरी लक्षात राहत नाही. तुम्ही पहिले काय करा, कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. केपलर्सने आपले जे महान सायंटिस्ट होते त्यांनी टायको ब्राहोच्या हाताखाली काम केलं, मग अचानक त्यांचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर मग त्यांच्या ऑब्झर्वेशनचा अभ्यास कोणी केला? ह्या केपलरने केला. आणि हे 3 लॉ जगाला सांगितले आहे की दहावीच्या पुस्तकामध्ये पहिल्याच आपल्याला अभ्यासायचे आहे. तर काय म्हणतात Kepler's first law? The orbit of a planet is an ellipse with a sun at one foci. Clear केलं तुम्हाला? सर्कल असेल, हा तुमचा सर्कल असेल तर त्याचा एक पॉईंट असेल तर त्याला आपण काय म्हणतो? फोकस. काय म्हणतो? फोकस. सगळे म्हणायचे की जी ग्रहांची कक्षा आहे ती वर्तुळाकार पण आहे, परंतु नाही, या सायंटिस्टने प्रूव्ह केलं ती वर्तुळाकार नाही, ती काय आहे? लंब वर्तुळाकार आहे. It is, आणि ह्या लंब वर्तुळाकारालाच आपण इंग्लिशमध्ये काय म्हणत असतो? इलिप्स. काय म्हणतो? इलिप्स. काय म्हणत असतो? इलिप्स म्हणत असतो. आणि हे इलिप्सचे काय असतात? या इलिप्सचे असतात 2 focus point, 2 focal point असतात त्याचे. हां, मेजर, त्याचा जो हा मेजर ॲक्सिस आहे त्याच्यावरती काय असतात? त्याचे 2 फोकल पॉईंट असतात, त्याला आपण फोकाय म्हणतो. अनेक असेल तर काय म्हणतो आपण? फोकाय म्हणत असतो. मग काय म्हणतात हे केपलर? आपले जे सायंटिस्ट आहे केपलर, त्यांच्या पहिल्या लॉमध्ये काय म्हणतात? The orbit of planet is an ellipse. ग्रहांची फिरण्याची कक्षा कोणाभोवती फिरण्याची कक्षा? सूर्याभोवती. ग्रहांची सूर्याभोवती फिरण्याची जी कक्षा आहे ती इलिप्स आहे, सर्क्युलर नाहीये, लंब वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरतात. हा तुमचा सूर्य आहे, हा तुमचा सन आहे. या सन भोवती हे जे ग्रह आहे ते वर्तुळाकार कक्षेत फिरतात का? नाही, लंब वर्तुळाकार कक्षेत फिरतात. असं साधं सिम्पल स्टेटमेंट त्यांनी पहिल्या लॉ मध्ये केलं आहे. काय म्हणतात? The orbit of planet is a ellipse. चला, अर्ध तर पाठ झालं, पाठ सुद्धा करायची गरज नाही. लक्षात कसं ठेवणार बघा, 2 मार्काला 100% पहिला लॉ, 2 मार्काला सेकंड लॉ, 2 मार्काला थर्ड लॉ, असे 6 मार्क्स तुम्हाला मिळवून देणारा प्रश्न आहे. किंवा ब्रीफ आन्सरमध्ये 4 मार्काला हा प्रश्न येईल. Describe all three laws of a brief क्वेश्चनमध्ये all three laws of Kepler. मग हा प्रश्न मी तुम्हाला ऑलरेडी एक्सरसाइजमध्ये पण समजावून सांगणार आहे आणि इथे पण डिटेलमध्ये समजावून सांगते की केपलर्स फर्स्ट लॉ काय आहे. केपलर्स फर्स्ट लॉचं जे पहिलं स्टेटमेंट आहे, अर्ध स्टेटमेंट तुमचं लक्षात राहिलं असेल, the orbit of planet is ellipse. सांगा, प्लॅनेटची ऑर्बिट काय आहे? काय आहे? Ellipse. The orbit of planet is what? Ellipse. जे ग्रह आहेत ते सूर्याभोवती कोणत्या कक्षेत फिरतात? लंबवर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत असतात. The orbit of planet is ellipse. The orbit of planet is ellipse. The orbit of planet is ellipse with the sun at one foci. The sun at the, मग ही जर तुमची ऑर्बिट काय आहे? इलिप्स आहे. इलिप्स म्हणजे काय रे? लंबवर्तुळाकार आहे. मग त्याचे हा मेन ॲक्सिस आहे. हा मेन ॲक्सिस आहे. याचे काय मेन ॲक्सिसमध्ये काय आहे? टू फोकल पॉइंट आहे. या दोन फोकल पॉइंट पैकी एका कुठल्या तरी फोकल पॉइंटमध्ये सन हा सिच्युएटेड असणार आहे. एक तर इथं असेल, एक तर सन इथं असणार आहे. क्लिअर? हा आहे केपलरचा साधा सुधा पहिला लॉ. समजलं सगळ्यांना? The orbit of planet is ellipse and with the sun at one of the foci. With the sun at the one foci. त्याला दोन फोकल पॉइंट असतात, त्याच्यापैकी कुठल्या तरी एका फोकल पॉइंट काय वरती काय असतो? आपला सन असतो. सगळ्यांचं लक्षात राहिलं. आणि सगळ्यात महत्वाचं, it shows the elliptical orbit of a planet revolving around the sun, हे फिगरमध्ये दाखवलेलं आहे. And the position of the sun is indicated by S. Position of the sun आहे ती एस ने इंडिकेट करतो. पोझिशन ऑफ the सन कशाने इंडिकेट करायची? एस. इथे फिल इन the ब्लँक्समध्ये तुम्हाला प्रश्न विचारतील, that is the position of the sun is indicated by dash dash. काय लिहिणार तुम्ही आन्सर? सन. काय लिहिणार? अजून एक फिल इन the ब्लँक्समध्ये the orbit of a planet is dash dash ellipse. काय आहे? Ellipse. And with the sun at the one dash dash. Sun is at the one foci. किती फिल इन the blanks तयार होतील बघा. इलिप्स, फोकाय, एस. क्लिअर सगळ्यांना की तुमचे जे प्लॅनेट्स आहेत, the orbit of planets is ellipse, त्या ग्रहांची फिरण्याची कक्षा आहे ती लंबवर्तुळाकार आहे आणि त्या दोन फोकल पॉईंट पण ती पैकी एका फोकल पॉईंटवरती तुमचा सन काय आहे? सिच्युएटेड आहे. हा केपलरचा फर्स्ट लॉ. आता आपल्याला हा पाठ करायचा आहे का? नाही, आपल्याला लक्षात ठेवायचा आहे कायमस्वरूपी पेपरमध्ये लिहिण्यासाठी. कसं लक्षात ठेवायचं समजून घ्या. ओके, मग आता बघा, याच्यामध्ये तुम्हाला एक शॉर्टकट सांगू का? SOF लक्षात ठेवायचा.
SOF. जर तुम्हाला केपलर्स पहिला लॉ लक्षात ठेवायचा असेल तर XOF लक्षात ठेवायचं. एवढे तीन एकच शब्द हा लक्षात ठेवा, त्याच्यावरून तुम्हाला केपलरचा पहिला लॉ हा कायमस्वरूपी लक्षात राहील की टीचरांनी काय सांगितलं होतं केपलर्स फर्स्ट लॉच्या वेळेस काय लक्षात ठेवायचं? SOF. SOFचा अर्थ काय? Sun at one focal. एसचा अर्थ काय? Sun at unnecessary one foci. SOF. SOFचा अर्थ कळला? Sun at one foci. Kepler's law आल्यानंतर कोणता शब्द लक्षात ठेवायचा? शॉर्टकटमध्ये SOF. पुस्तक काढा, पेन्सिलने किंवा पेनने लिहून घ्या पुस्तकामध्ये. केपलर्स फर्स्ट लॉ आल्यानंतर काय लक्षात ठेवायचं आहे? SOF, sun at one foci, sun at one foci. Clear? पहिलं वाक्य तर अर्ध लक्षातच राहिलं असेल. The orbit of planet is ellipse. The orbit of planet is ellipse and SOF. And काय लिहायचं पुढे? SOF. SOF means sun at one foci and sun at one foci किंवा with sun at one foci. Clear? SOF शब्द लक्षात राहिल्यानंतर तुम्हाला केपलर्स लॉ पाठ करायची गरज नाही. केपलर्स लॉ आल्यानंतर काय लिहिणार? चला कमेंट सेक्शनमध्ये लिहा, काय लिहिणार? SOF. SOFचा अर्थ काय आहे? SOFचा अर्थ आहे sun at one foci. The orbit of planet is ellipse and sun is at one foci. I think Kepler's first law of जो आहे तुमचा केपलरचा प्लॅनेट विषय, तो पहिला लॉ सगळ्यांचा छानपैकी इथे क्लिअर झाला असेल. क्लिअर सगळ्यांना? चला जाऊया केपलरच्या आपल्या सेकंड कशावर काय लॉकडे. त्याच्या अगोदर तुम्ही मला केपलरचा जो लॉ जो आहे कमेंट सेक्शनमध्ये परत लिहा आणि त्याच्यामध्ये सन कशाने इंडिकेट करतात, एसने इंडिकेट करतात आणि फिल इन the blanks कोणत्या कोणत्या विचारलं जाणार आहे ते पण सांगितलं आणि केपलर लॉची शॉर्टकट काय सांगितलं, SOF, sun at one foci. So student, आता आपण बघणार आहोत केपलरचा तुमचा सेकंड लॉ. काय म्हणतात केपलर आपले, केपलर जे महान सायंटिस्ट आहे, सेकंड लॉमध्ये काय म्हणतात ते. हां, केपलर्स लॉ फर्स्ट लॉ जसं तुम्हाला मी एकदम छान इंटरेस्टिंग सांगितलं तसं सेकंड लॉ सुद्धा लक्षात राहणार आहे तुमच्या. समजा हां, त्यांनी काय, ही काय आहे, इलेप्टिकल ऑर्बिट आहे तुमची. सन काय आहे तुमचा, सेंटरला आहे सन आणि बाकीचे जे आहे ही काय आहे, ऑर्बिट आहे. समजा एक प्लॅनेट आहे, हा काय आहे, प्लॅनेट ए आहे तुमचा, काय आहे हा प्लॅनेट आहे. त्याने समजा 2 तासामध्ये काय केलं, 2 आवर्समध्ये 1 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं. हां, पहिल्या एक तासामध्ये 1 आवरमध्ये 1, समजा बरं का, समजा सांगतोय आपण 1 आवरमध्ये 2 किलोमीटर डिस्टन्स कव्हर केलं कोणी? ह्या प्लॅनेटने. ए ह्या प्लॅनेटने एका तासामध्ये 2 किलोमीटर, 2 किलोमीटर डिस्टन्स काय केलेलं आहे? कव्हर केलेलं आहे. मग केपलर काय म्हणतात? जर एका तासामध्ये तुमचा जो प्लॅनेट आहे तर 2 किलोमीटर डिस्टन्स कव्हर करतोय, तर पुढच्या एका तासाला, पुढच्या नेक्स्ट आवरला सुद्धा तो 2 किलोमीटरच अंतर कव्हर करेल, पुढच्या एक तासाला सुद्धा तो 2 किलोमीटरच अंतर कव्हर करेल. असं कोण म्हणतात आपले? आपले म्हणतात केपलर. केपलर काय म्हणतात की एक प्लॅनेट आहे, त्याने जर एका तासामध्ये 2 किलोमीटर अंतर कव्हर केलं तर पुढच्या एका तासाला पण ते 2 किलोमीटरचं अंतर कव्हर करतील, पुढच्या एका तासाला सुद्धा 2 किलोमीटरच अंतर काय होणार आहे? ते कव्हर करणार आहे. ओके, कळतंय तुम्हाला? The line joining the planet and the sun. आता लाईन जॉईनिंग म्हणजे काय? लाईन कुठली जॉईन? आपण अभ्यास कशाचा करतोय? आपण प्लॅनेट्स आणि सनचा अभ्यास करतोय. हा काय आहे? सन. आणि हे काय आहे? हा एक प्लॅनेट आहे, तो त्याच्या भोवती इलिप्टिकल पाथने फिरतो आहे. The line joining the planet and the sun, the line joining the planet and the sun, planet and the sun sweeps. Sweeps म्हणजे कव्हर. स्वीप्स म्हणजे लिहून घ्या बरं तुम्ही, तुमच्या याच्यामध्ये लिहून घ्या. Sweeps means cover. स्वीप्सचा अर्थ काय होतो? Cover. The sun sweeps equal areas in equal interval of time. Equal areas in equal interval of time. याच्यासाठी जसं तुम्हाला इथे काय दिलं होतं मी? सन ॲट वन फोकाय. काय दिलं होतं मी? SOF. ही शॉर्टकट ट्रिक दिली होती. सन ॲट वन फोकाय ही शॉर्टकट ट्रिक दिली होती. तसं इथे एक शॉर्टकट ट्रिक देते तुम्हाला. इथे पण काय देते तुम्हाला? एक शॉर्टकट ट्रिक देते. काय आहे आपली शॉर्टकट ट्रिक बघा. स्वीप्स म्हणून एस, इक्वल, हा इक्वलचा काय आहे? ई घेतला, एरिया, एरियाचा ए घेतला, in equal interval of, in इक्वलला गायब करू, इंटरवलला पण गायब करू, ऑफला पण गायब करू, टाइमचा टी घेऊया. सिट काय लक्षात ठेवायची याची? सिट ही ट्रिक लक्षात ठेवायची. Sweeps equal area in equal interval of time, in equal interval of time. The line joining the planet and the sun. Planet आणि सन, हा काय आहे? प्लॅनेट आणि हा काय आहे? सन. यांना जोडणारी जी रेषा आहे, हा यांना जोडणारी जी रेषा आहे, स्वीप्स इक्वल एरियाज. स्वीप्स किती इक्वल? याचा जो एरिया आहे, याचा एरिया किती आहे? समजा याचा एरिया आहे ASB, याचा एरिया काय आहे? ASB. आणि समजा हा प्लॅनेट जो आहे तो इथे येऊन पोहोचला. कुठे येऊन पोहोचला? समजा इथे येऊन पोहोचला. हा प्लॅनेट काय येला? इथे येऊन पोहोचला. याने किती डिस्टन्स कव्हर केलं? ESF. हा, ES, ESASB किंवा आपण CSD घेऊया. CSD हा घेतला तरी चालेल, हा घेतला तरी चालेल. ESF किंवा दुसरं डिस्टन्स, समजा हा प्लॅनेट आहे, इथं होता, इथं आलेला आहे. मग आता त्यांनी किती डिस्टन्स कव्हर केलं? त्यांनी डिस्टन्स केलं CSD, CSD. किती डिस्टन्स कव्हर केलं? CSD. मग काय म्हणतात आपले केपलर जे सायंटिस्ट आहे, ते सेकंड लॉमध्ये काय म्हणतात की तो जो प्लॅनेट आहे त्याने पहिल्या एका तासामध्ये ASB distance cover केलं आणि दुसऱ्या पुढच्या तासामध्ये पण इक्वलच डिस्टन्स कव्हर करेल. किती? म्हणजे CSD एवढं डिस्टन्स कव्हर केलं. हे दोन्ही डिस्टन्स काय आहे तुमचं? सेम आहे. कोण म्हणतं? केपलर म्हणतात. बघा इथे, the straight line ASN sweeps equal interval of time, therefore area ASB is equal to CSD. Area जो ASB म्हणजे त्यांनी एवढं डिस्टन्स कव्हर केलं असेल पहिल्या तासाला, तर पुढच्या तासाला तो काय करेल? एवढं डिस्टन्स कव्हर करेल. किती? CSD एवढं डिस्टन्स. मग ASB आणि CSB यांनी जे केलं, कव्हर केलं डिस्टन्स, समजा हे 2 किलोमीटरचं डिस्टन्स आहे, तर हे पण किती आहे तुमचं? 2 किलोमीटरचं. हे पण किती आहे तुमचं? 2 किलोमीटरचं डिस्टन्स. परत पुढचं घेतलं, या परत तो प्लॅनेट इथं आला, त्यांनी एवढं डिस्टन्स कव्हर केलं. किती डिस्टन्स कव्हर केलं? ESF एवढं डिस्टन्स कव्हर केलं. हे डिस्टन्स पण किती आहे? सारखंच आहे, याच्यासारखंच आहे. हा 2 किलोमीटर, हा 2 किलोमीटर. मग हे पण काय आहे तुमचं? 2 किलोमीटर डिस्टन्स आहे. हेच म्हणतात आपले केपलर. या लॉमध्ये केपलर हेच म्हणतात. मग लक्षात कसा ठेवायचा हा law? The line joining the planet and the sun. पहिली लक्षात राहील, लक्षात ठेवा. कुठली line? The line joining the planet and sun. Planet आणि सनला जोडणारी रेषा. The line joining the planet and sun is, पुढे सीट लक्षात ठेवायचं. The line joining the planet and sun sit. Sit म्हणजे काय? Sweeps equal area in equal interval of time. Sweeps equal area in equal interval of time. लक्षात राहील? कोणाकोणाच्या लक्षात राहील जर कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि ही ट्रिक तुम्हाला आवडली की नाही ते पण मला नक्की सांगा. केपलर सेकंड लॉ काय म्हणतात ते? केपलरच्या सेकंड लॉमध्ये केपलर काय म्हणतात? केपलर असं म्हणतात की the line joining the planet, the line joining the planet and the sun, he ji line आहे, the line joining the planet and the sun sit. पुढे काय लिहायचं? सीट. हां, तुम्हाला काय सांगितलं? The line joining The planet and sun, पुढं सीट झालं शॉर्टकट, सीट, सीटचा फुल फॉर्म लिहायचा झाला Kepler second. The line joining planet and sun sit, sit म्हणजे काय? स्वीप्स, कव्हर. स्वीप शब्द नाही ऐकला तर कव्हर लक्ष ब्रॅकेट म्हटलं. Sweeps equal area in equal interval of time, equal area in equal interval of time. So हा आहे तुमचा Kepler second law. I think तुम्हाला हा जो लॉ आहे तो छानपैकी क्लिअर झाला असेल. केपलरचा जो पहिला लॉ होता, केपलरच्या पहिल्या लॉमध्ये म्हणतात, केपलर काय म्हणतात की the orbit of planet is ellipse. ही प्लॅनेटची ऑर्बिट आहे ती काय आहे? लंबवर्तुळाकार आहे. With SOF, with SOF म्हणजे sun at one foci, with SOF म्हणजे सन ॲट वन फोकाय. केपलरच्या सेकंड लॉमध्ये केपलर काय म्हणतात? केपलरच्या सेकंड लॉमध्ये म्हणतात लाईन जॉईनिंग, काय लक्षात, याला एरिया पण म्हणतात, काय म्हणतात? लॉ ऑफ एरिया, काय म्हणतात याला सेकंड लॉला? तुम्हाला असं जर पण येतील, what is the Kepler second law of area, कारण का इथे एरियाचा रेफरन्स आलेला आहे ना, एरियाविषयी केपलरने आपलं हे प्रूफ केलेलं आहे. बघा इथे एरिया शब्द आलेला आहे म्हणून याला लॉ ऑफ. मग तुम्हाला जर पेपरला असा प्रश्न आला की write down the Kepler second law of area किंवा write down the Kepler's law of area आला तर सेकंड लॉ लिहायचा आहे. आलं लक्षात? पहिल्या लॉमध्ये काय सांगितलं त्यांनी? The orbit of planet is in ellipse with the sun at the foci, SOF trick लक्षात ठेवायचं. दुसऱ्यामध्ये the line joining the planet and the sun as sit, sit लक्षात ठेवायचं. Sweeps equal area in equal interval of time. So अशा पद्धतीने सेकंड लॉ पण I think तुम्हाला क्लिअर झाला असेल. Okay, equal distance equal interval of टाइममध्ये कव्हर करतात. म्हणजे पहिल्या याच्यामध्ये पहिल्या एका तासामध्ये 2 किलोमीटर डिस्टन्स केलं, पुढच्या एका तासामध्ये पण 2 किलोमीटर, पुढच्या एका तासामध्ये पण 2 किलोमीटर डिस्टन्स कव्हर करणार आहे. ओके, सो सेकंड लॉ पण तुम्हाला क्लिअर झाला असेल. Let's move to the third law. तर स्टुडंट आपण फायनली जाणार आहोत केपलरच्या थर्ड लॉकडे. केपलरचा थर्ड लॉ काही लक्षात ठेवायची गरज नाही, तुम्हाला फक्त एकच ट्रिक देते, तेवढी ट्रिक लक्षात ठेवा, तुमचा थर्ड लॉ लगेच लर्न होऊन जाईल. काय लक्षात ठेवायची? T square is directly proportional to, T square is directly proportional to R cube. हा झाला तुमचा थर्ड लॉ. बस एवढंच लक्षात ठेवायचं आहे. T square is directly proportional to R cube म्हणजे काय? म्हणजे काय लक्षात कसं ठेवायचं? The square of period of revolution. T म्हणजे काय? टी म्हणजे the time period किंवा काय म्हणतात the square of its period of revolution. T काय आहे? T is the period, time of period of revolution, time period of revolution, time period of revolution टीचा अर्थ. आर काय आहे? आर आहे sun is directly proportional to the cube of the mean distance. Cube of the mean distance, mean distance, Mean distance. एक गोष्ट समजून घ्या, एक गोष्ट समजून घ्या सगळ्यात महत्वाची. ही काय आहे तुमची? इलिप्स आहे. इलिप्स म्हणजे काय? ग्रहांची सूर्याभोवती फिरण्याची कक्षा ही आहे. मध्यभागी काय आहे तुमचा? सन. मध्यभागी काय आहे तुमचा? समजा सन. आता हा सन प्रत्येक वेळेस मध्यभागीच राहणार आहे का? नाही. समजा ही तुमची अर्थ आहे, इथे पृथ्वी तुमची फिरते आहे, ही काय आहे आपली? अर्थ आहे, अर्थ आहे. मग आता प्रत्येक वेळेस ह्या अर्थचा फिरण्याचा जो स्पीड आहे, अर्थचा जो फिरण्याचा स्पीड आहे तो सारखाच असणार आहे का? नाही. ज्यावेळेस सन पासून ती लांब असेल त्यावेळेस तिचा स्पीड काय होणार आहे? स्पीड, स्पीड ज्यावेळेस डिस्टन्स आहे, डिस्टन्स हे ग्रेटर असणार आहे, डिस्टन्स is greater. कोणामधलं? सन आणि अर्थ मधलं. हे लक्षात ठेवा, ही एक महत्वाची कन्सेप्ट आहे. सन आणि अर्थ मधलं डिस्टन्स हे जास्त असेल, जास्त असेल. समजा मी आता हा जो सन आहे, हा जो सन आहे जरा लांब दाखवते. कोणापासून? आपल्या पृथ्वीपासून. ही पृथ्वी आहे, सन तुमचा इथे आहे, इथं काय आहे तुमचा सन आहे. मग ह्यांचं डिस्टन्स काय आहे? जास्त. त्यावेळेस हा स्पीड कमी असणार आहे. पृथ्वीचा जो स्पीड काय आहे? रोटेशन, रिव्होल्युशन म्हणजे त्याच्या रोटेशन म्हणजे काय? रोटेशन म्हणजे स्वतःभोवती फिरणे, रिव्होल्युशन म्हणजे सूर्याभोवती फिरणे. मग यावेळेस पृथ्वीचं आणि सूर्याचं डिस्टन्स जर जास्त असेल, पृथ्वी आणि सूर्याचं डिस्टन्स जर जास्त असेल तर स्पीड ऑफ रिव्होल्युशन हा काय असणार आहे? कमी असणार आहे. पण आता समजा ही पृथ्वी फिरत फिरत इथं आली, इथं इथं आली, डिस्टन्स काय झालं? डिस्टन्स कमी झालेला आहे. Distance is less. Distance काय झालेलं आहे तुमचं? लेस झालेलं आहे, कमी झालेलं आहे. अशा वेळेस पृथ्वीचा फिरण्याचा वेग काय होईल? धडाधड वाढेल ना. Okay, speed is greater, speed is greater. Speed काय असणार आहे? ग्रेटर असणार आहे. ही कन्सेप्ट लक्षात ठेवा. पृथ्वी आणि सूर्य जवळ आले की पृथ्वीचा स्पीड वाढणार, पृथ्वी आणि सूर्य एकमेकांपासून लांब गेले तर पृथ्वीचा फिरण्याचा जो स्पीड आहे ती काय होणार आहे? कमी होणार आहे. हेच आपल्याला केपलरच्या थर्ड लॉ मध्ये समजून घ्यायचं आहे. हेच काय करायचं आहे? केपलरच्या थर्ड लॉ मध्ये आपल्याला T square is directly proportional to R cube. T square is directly proportional to R cube हे आपल्याला केपलरच्या या लॉ मध्ये समजून घ्यायचं आहे. ओके, चल समजून घेऊया. The square of its period of revolution, काय लक्षात ठेवायचं? टी स्क्वेअर, टी काय आहे? The square of its period of revolution around the sun. कोणाभोवती? सूर्याभोवती फिरण्याचा त्याचा स्पीड. ओके, the square काय लक्षात ठेवायचं पहिले? लक्षात ठेवायचं third law, the square of, काय लक्षात ठेवायचं? The square of the period of revolution around the sun.
The square of period of revolution around the sun is directly proportional to the cube of, पहिले क्यूब लिहायचं, cube of the mean distance of a planet. Mean distance कशाने दाखवलेला आहे? आरने दाखवलेला आहे. झाला तुमचा केपलर थर्ड लॉ. कसा लक्षात ठेवायचा? कसा लक्षात ठेवायचा? परत एकदा सांगते कसा लक्षात ठेवायचा. पहिले काय करायचं? स्क्वेअर लिहून घ्यायचा. The square of its period of revolution around the square of its period of revolution around the sun is directly proportional to the cube of a mean distance of a planet from the sun. Planet आणि सन पासूनचं जे डिस्टन्स आहे, तुम्हाला सांगितलं ना, हे डिस्टन्स कधी जास्त असणार आहे, कधी कमी असणार आहे. सूर्य लांब गेला, डिस्टन्स काय असणार आहे? जास्त नाही. सूर्य जवळ आला, डिस्टन्स काय होणार आहे? कमी होणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने हा तुमचा काय झाला? Kepler's third law. Kepler's obtain this law simply from the study of position of planet obtain by regular observation. त्याने काय केलं? हे जे प्लॅनेट, स्टार, सन या सगळ्यांचं रेग्युलर ऑब्झर्वेशन केलं आणि त्याच्यावरून हे थ्री लॉज, त्याचा जो पहिला जो सायंटिस्ट होता, तुम्हाला सांगितलं, त्या सायंटिस्टचं नाव लिहा बरं कमेंट सेक्शनमध्ये. त्या सायंटिस्ट बरोबर त्यांनी काम केलं, पण त्यांचा अचानक मृत्यू झाला आणि मग त्या ऑब्झर्वेशनवरून त्यांनी काय केलं? केपलरने हे तीन लॉज आपल्या सगळ्यांना सांगितलेले आहे. त्या सायंटिस्टचं नाव जरा मला कमेंट सेक्शनमध्ये लिहा. He had no explanation as to why planets obey this law. त्याच्याकडे हे एक्सप्लेनेशन नाही की हे प्लॅनेट्स हे लॉ जे आहे ते का फॉलो करतात. We will see below how this law help to Newtons in the formulation of their theory of gravitation. नंतर न्यूटनने काय केलं? हे जे लॉचा यूज केला आणि त्याची gravitation ची जी थेरी आहे त्याच्यासाठी या लॉचा उपयोग करून घेतलेला आहे. सो अशा पद्धतीने आज आपण केपलरचे जे लॉज आहे, हे तुमचे केपलर जे सायंटिस्ट आहे त्यांची इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितली. पहिल्या याची फक्त लक्षात ठेवा, पहिल्या याची ट्रिक काय सांगितली? SOF. दुसऱ्या याची काय सांगितली? SEAT, seat. आणि तिसऱ्या याची काय सांगितली? पहिले हे असं लिहायचं, असं लिहायचं, directly proportional cube of the mean distance. ह्या तीन ट्रिक लक्षात ठेवा, तुम्हाला केपलर्स लॉ कधी अडचण येणार नाही. आणि हे कसं लिहायचं, लिहून कसं लक्षात ठेवायचं हे सुद्धा तुम्हाला मी एक्सरसाइजमध्ये सांगणार आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला Kepler's law I think नीट समजले असेल. समजलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत. चला, आपल्या पुढच्या टॉपिकसह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.